नमस्कार, कसे आहात तुम्ही? आम्ही पण खूप छान. तर बघा, आज आमची ना कोबी काढायची चाललं आहे. कोबी आम्ही आज सकाळपासून कोबीतच लागलेलं आहे, मी आणि माझे मिस्टर. आणि कोबीच काढतो आम्ही. आणि आज आता इथं टाकलं होतं, सगळं भरायचं चालू आहे कॅरव्यामध्ये. असं भरायचं, कमीत कमी 20 किलो कॅरव्या भरलं तर 20 किलो माल होतं ह्याच्यात. तर बघा, आमचं हे गावाकडलं काम शेतकऱ्याचं खूप कष्ट, खूप मेहनत आहे. आणि याला आम्हाला लवकर काढायचं झालं नाही पावसा पाण्यामुळं. आणि आमचं दुसरं काम चालू होतं रानातलं आणि आम्हाला कारल्याकडे पण बघावं लागत होतं. आणि आता आम्हाला टाईम भेटल्यानंतर आम्ही हे मध्ये पण एक दोन दिवसाखाली कारले काढून दिले, हे कोबी काढून दिली आहे. तेव्हा इडो करायचं मग विसरूनच गेले. लय काम असतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यामुळं इडो करायचं होत नाही. तर बघा, आमची काढून इतके भरायचे झाले ती. मग असं भरायचे बॅगमध्ये. 20 किलोची बॅग होती ही. तर बघा, भरायचं झालेलं आहे. ही लास्ट बॅग राहिली आहे, भरलेत आम्ही. आणि आता अजून काढायला गेलेत त्यांनी. आणखीन एक चार पाच बॅगा निघे गाडी येस तर एक आणखीन एक चार पाच बॅगा तुम्हाला आणखीन काढायला लागेल. रोज लसूण काढतो का? मग काय,
सकाळी 8 वाजेपासून आता सोळा बॅगा भरल्या. गावभर ते द्यायला कचरा.
पण बसलेले जातो. लय कॅरेट माझ्याकडे टाक रे, मला लक्षात नाही तिकडे नेलं कॅरेट. तर इथं पण आमचं काढायचं चालू आहे. बघा, कॅरेटमध्ये भरायचं आणि तिथं न्यायचं आणि तिथून भरायचं. काम चालूच आहे आमचं. अजून थोडंसं माल भरायचं आहे, म्हणजे कमीत कमी 20 तरी बॅगा व्हायला पाहिजे म्हणून. तर इकडे यांनी तोडतेच मिस्टर. शेतकऱ्याचं काम कधी संपणार नाही. शेतकऱ्याला करावंच लागतं. किती पण वैतागलं तरी सुद्धा दिवसभर सकाळ 8 वाजल्यापासून संध्याकाळी जे 6 वाजेपर्यंत काम शेतकरी सरत नाही. आणि त्यानंतर स्वयंपाक संध्याकाळचा, दोन टायमाचा स्वयंपाक आणि इथलं काम रानातलं. शेतकऱ्याला दिवस रात्र काम असतंय म्हणायचं, चालूच आहे काम आमचं. तर बघा किती काम असतंय आम्हाला.
तर बघा, हे कॅरेट भरून तिकडं न्यायचं वाहत, एवढं काम असतं आम्हाला. त्यानंतर ते बॅगा भरायचं, ते गाडी टाकायचं उचलून. 20 किलोची एक बॅग आहे, एवढं टाकायचं असतं आम्हाला. आणि गाडीवाल्याचं काय, कधी पण येतो कधी पण येतो. आता येतो म्हणतो, 2 तासांनी येतो. आणि पावसाने तर भरपूर नुकसान झालेलं आहे मालाचं, नाहीतर आणखीन आमची कारला अजून चाललं असतं. आधी त्याला कारल्याला भाव नव्हतं आणि परत रोग आला, सोडून द्यावं लागलं. शेतकऱ्याचं एक धड नसतंय, करायचंच नुसतं, करतच राहायचं आहे आम्हाला. नफा तोटा काय नाही. कधी तर थोडंफार भेटलं तर भेटलं, तर नाही. रोजच तसं आहे आपलं, पोटासाठी करतच राहायचं. तर बघा, आपले आता झालेत ती भरायची बॅगा, 20 एक बॅगा झालेत आपले. हो का, एवढे बॅगा आपण भरलेत. आणि आता गाडीवाल्याची वाट बघायचं आणि गाडी आल्यानंतर टाकायचं. सकाळपासून हे एवढेच बॅगा निघाले. एवढे टाकायला सकाळी 8 वाजल्यापासून ते आता किती वाजलेत काय माहीत नाही. आत्ता झालं आहे आमचं. आता राहिलेलं घरातलं काम काय थोडंफार राहिलेलं ते करायचं आहे. तर एवढे निघाले सकाळपासून.